काढलं बघ सापडून. कुणाचं काय आणि कुणाचं काय. इकडे कुठे? तिकडे जा की, तिकडे जा, तिकडे जा. मांजरावनी शेपटी खाली घे जरा. ते बघ ती तुरा कायम फुगलेला वरती. बघ बघ ब्राउनी. जा पळ पळ उड्या पळ चल. ॲक्ट.
ते कुठून पळत येते, त्याचं लय अवघड आहे. ते लाव ना त्या देवघराखाली, मग सांगतो तुला मी. तुझं कशाला गेलाय तिकडं आतमध्ये? ये की. ह्याला बॉल आणले, ह्याला पांडा आणला, ह्याला काय काय आणले खेळायला. हार्मोनियमसुद्धा आणली छोटी वाजवायला, पण नाही, त्या गोष्टी नकोच आहे त्याला खेळायच्या. चालू चालू तुमचं घर काय त्याच्यासाठीच आहे. मी पण त्यालाच उभा केलं नसतं, मला पण त्यासाठीच उभा केलं तुम्ही. ॲट शबाश. आक मेसी कसं आहे, कसं परफेक्ट बॉल फिरवते का नाही? ब्राउनी. अरे ब्रेक लाव की बाबा. बघ ते बघ ते बघ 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 बघ, तो कसं करतो इकडे. दरवाजा उघडशील, कॉर्नर लागून घेशील ना बाब्या. ब्राउनी लागून घेऊ नको काही. बघ शिफ्टी, बघ हिची शिफ्टी.
चल शंभू, ये ना बाहेर. तू कुठे आहे? काय करतोय? काय करतोय? करायचं नाही का तुला?
असं म्हणते.
चल ये बाहेर, चल. ह्याला खेळायचं नाही काय काय कळना मला. गोळ्या खाल्लेच सुस्तावले वाटते, त्याच्यामुळे बसलो होतो आतमध्ये. चल उठ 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 उठ, हां चल. तिकडे तिकडे तिकडे, बरोबर बरोबर, इकडे, अरे इकडे. आता ते पायात धरून तसं नाही रे. हे घे. बरं, ब्राऊनने बॉल पास केला तुझ्याकडे, चल. त्याचं नवीनच असते ते, काही करते. प्लॅस्टिकचं बनवलेलं ते तुटतच नाही, फुटतच नाही आणि फाटत पण नाही. चल मस्त. इकडे खेळ ना पुढे. तुक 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 तुक, तिकडे इकडे काय, तिकडे खेळ. खोड्या करते तिला. बाबड्या मारी ना मग.